नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या अठरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी आणि ऋषिकेशचं नाव मात्र लकी ड्रॉच्या चिठ्ठीमध्ये आलेलं असतं, त्यामुळे आता त्यांना फायनलला खेळण्यात चान्स भेटलेला असतो. त्यानंतर मात्र आता जानकी ऋषिकेश वर्सेस सारंग आणि ऐश्वर्या अशी जोडी खेळणार असते. इकडे मात्र आता नवऱ्याला त्या गाडीवर बसून बायकोने ओढायचं असतं, तेव्हा मात्र आता दोघेही जणी खूप प्रयत्न करू लागतात. इकडे मात्र आता खेळताना ऋषिकेशच्या गाडीचं चाक मात्र तिथे गाडी चालवताना छोट्या खड्ड्यात अडकतं, त्यामुळे जानकीला त्रास होतो. परंतु आता सगळेजण जानकी ऋषिकेशला चेअरअप करत असतात. इकडे ऐश्वर्या सुद्धा खूप जिद्दीने सारंगला ओढत असते आणि तेवढ्याच जिद्दीने जानकी सुद्धा प्रयत्न करत असते. आता मात्र ही अंतिम फेरी असते. लवकरच आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे की आता जा